माऊली, अरे इथं काय झोपलाय? बाहेर पाय किती ढग गडगडाट करू राहिले. अरे लय ना काळं होऊन आलंय, पाऊस पडल आता. इंद्रधनुष्य पाहायचं ना तुला? उठ लवकर.
म्हणजे बाला तो तेव्हा तिकडे सोनगावला पाहिजे तेव्हा.
अगदी 5 मिनिटामध्ये तुफान पाऊस पडल असं वाटतंय आता.
बाई, तिकडे सोनगावला पाहिजे ना किती पाऊस आहे तिकडं खाली. बापरे, सोनगाव, तळवाड, सिन्नर साईड पाहिलं का? आला इकडं.
पाऊस आला नाही बा ना, थेंब पडायला लागले.
वल्ल वल्ल आधी.
हे बाय, थेंब पडायला लागले पाय.
आपलं डाळिंब चांगलं.
तर मित्रांनो, समोर बघा, तुफान पाऊस सुरू झाला सिन्नर साईडला, वडांगळी साईडला, इकडं खाली भेंडाळी साईडला तुफान पाऊस आणि वारं पण सुटलंय आता. सकाळपासून वारं एकदम बिलकुल बंद झालं होतं, इतकं गरम होत होतं आणि आता तर बघा इतकं वारं आले बघा. आता हे झाड पण बघा, घाबरला माऊली, घरात पळाला, दरवाजा आपटला. ही दरवाजात पाणी यायला लागलं, दरवाजा बंद कर. घाबरू नको, घाबरू नको. तर मित्रांनो, तुफान पाऊस चालू झाला आणि वाऱ्या पण आलंय. हे बघा, जबरदस्त वारं आहे बघा हे, आहे का नाही? हे बघा, तर आता दरवाजा लावून घेतो कारण पाऊस पडायला लागला. माऊली भाई, इकडे पटकन पळ, दरवाजा लावा.
आला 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 आला.
मित्रांनो, आता 4:30 वाजले आणि बघा इतका पाऊस सुरू झालाय, तुफान आणि वारं तर इतकं आहे, बाप रे बाप. हे बघा, या उसावरून लक्षात येत असेल तुम्हाला की किती प्रचंड वार आहे या ठिकाणी.
किती वार आहे!
हा ना.
गावी.
गावात बी आहे ना.
हा, सगळं वाईट वाईट दिसते गावात.
मग पाऊस पडतोय ना तिकडे. चल, पावसात भिजायला जाऊ. हळूच हळूच हळूच. चलो चलो, आम्ही चाललो पावसात भिजायला. उघड. तर मित्रांनो, आम्ही चाललोय पावसात भिजायला. ये बाबू, खतरनाक वार आहे, खतरनाक. हे बघा कसं वार आहे, हे बघा, लय जबराट वार आहे, लय जबराट. काय झालं? सायकल पडली. उचल उचल उचल. वाऱ्याने सायकल आणि ते सगळंच उडायला लागलं, पडायला लागलं. चल थांब, तुझी सायकल आहे ना इकडे ठेवू आपण, ती परत उडल माऊली.
इकडे आणा ना तिला.
सायकलीला.
हा, माझी गोठ्यामध्ये.
जाय पावसात भिजायला. तर माऊली घेतोय पावसाचा आनंद, पहिल्या पावसाचा आनंद. मजा वाटते ना माऊ? ती फांदी पडायला आली पहिल्या झाडाची. विजा चमकायला लागल्या तिकडे, विजा. पळ पळ लवकर. खतरनाक. हे बघा काय वार आहे. माऊली, ती फांदी पडल इकडे. अरे, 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 राहिलं वारं. हे बाय, विजा. यो बाबू, लय जोरात वीज पडली. आता कुठं पडली काय कळालं नाही. जबरदस्त वीज पडली, कुठं पडली तेच कळालं नाही.
झाड पडेल गाडीवर.
नाही पडणार.
नाही पडत रे, ते झाड पक्क आहे.
यावेळेस खूप चांगला पाऊस पडतोय, खरोखर खूप आनंद झालाय. शीतलला आनंद झालाय आणि इकडे माऊलीला आनंद झालाय.
हळू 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 पडशील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या सायखेडा गावामध्ये पावसाची झाली सुरुवात. तुफान आता पाऊस वाढलाय. हे बघा, खूप पाऊस वाढला आता. ढग तर पुरे काळे झाले आणि खूप चांगली सुरुवात आहे ही पावसाची. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, माऊली गेला पावसात भिजायला. पाऊस या निमित्तानं आमची गाडी पण चांगली धुवून निघाली. हे बघा, वीज वीज चमकली होती आता तिकडे. यो बाबू, sir, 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 sir मध्ये ये. वीज चमकली जोरात.
आहे घरात पाणी पाय किती आले. कागद बांधून घ्या, चला.
अरे अरे, हे तर लईच अवघड झालं.
आणा कागद, आणा कागद आणा.
तेव्हा घरात पाणी, ये बा, सगळं घरात पाणी झालं आता हे.
वा ना. वा.
खिडक्यांमधून पाणी ना आलं.
खिडक्या इकडून बांधू कागद, वा पटकन कागद आणा पटकन.
कागद टाकावं लागलं आता एवढ्या पावसामध्ये. बाहेर तर खूप पाऊस चालू आहे, पण कागद तर बांधावाच लागेल, नाही ते घरामध्ये अख्खं पाणी पाणी होऊन जाईल. माऊलीने सुद्धा सेल्फी स्टिकला मोबाईल लावलाय आणि तो सुद्धा आता ब्लॉग बनवणार आहे या पावसाचा. तर मित्रांनो, बाहेर इतका पाऊस चालू आहे तुफान का बाहेर आहे ना कागद बांधला आणि मी इतका भिजलो का मी डायरेक्ट शर्ट दुसरा बदललाय आता. आणि इकडे बघा, ही शीतल घरामध्ये इतकं पाणी साचलंय तर डायरेक्टली हे बघा पिळून बादलीमध्ये टाकायचं काम चालू आहे.
पप्पा,
बघा.
ओ पप्पा, तुम्हाला माहिती का?
काय? काय?
तुमची गाडी ना चमकायला लागली पावसामुळं.
पावसामुळं?
हा, क्लीन झाली ती.
एकदम क्लीन झाले ना आता.
हा.
पावसाने ना असं काम लावून दिलंय आता शीतलला. बघा, सकाळची तशी झोपेलच होती, काही कामही नव्हतं, पण बरं झालं.
हा, काय नव्हतं, भांडे धुणं फरशी सगळं झालं तो आता डबल पुसायला लागले मला.
आता जरा पाऊस कमी झालाय आणि इकडे हे आमचं एवढं मोठं झालेलं आहे डाळिंबाचं झाड, पूर्ण वाकलं या वाऱ्याने. तर आता शीतल सरळ करण्याचा प्रयत्न करते.
तर डाळिंब किती आले?
डाळिंब त्याला इतके आलेले आहे पा, जबरदस्त डाळिंब आलेले आहे.
पप्पा,
काय माऊ?
डाळिंब लागले.
बाबा, ते डबडे उडाले.
हा, खूप काय उडालं, डस्टबिन उडालं तिकडे, अजून काय काय उडालं काय माहिती.
डस्टबिन आहे, डस्टबिन.
आता हे झाड कसं काय उभं करणार?
याला दोरी बांधायला लागल.
आणि पावसामुळं हा कागद लावलाय आपण इथं बांधून घेतला, जेणेकरून दरवाजामध्ये पाणी येणार नाही. तर हा मोठा कागद बांधलाय, कालच आणला होता 500 रुपयाचा. तर दरवाजा घेतो लावून.